रायगडमध्ये Mahayuti जरी असली तरी महायुतीतला जो वाद आहे तो सर्वश्रुत आहे आणि आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हा वाद आणखी तीव्र होण्याची शक्यता आहे, कारण ठाकरेंची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी इथे एकत्र येण्याच्या हालचाली सुरू असल्याचं कळतंय. त्यामुळे महायुतीत नवी ठिणगी पडतीये. अजित पवारांची राष्ट्रवादी ठाकरेंच्या सेनेशी जवळीक करत असल्याचा आरोप होतोय, तर दुसरीकडे शिंदेंची सेना महायुतीची भाषा करतेय. त्यामुळे रायगडमध्ये एक प्रकारे राजकीय पेच किंवा राजकीय तिढा पाहायला मिळतोय. ठाकरे सेनेसोबत युती करण्याच्या पाठीमागे सुनील तटकरे आहेत असा दावा केलाय शिंदे सेनेचे आमदार महेंद्र दळवींनी. तटकरेंना जशास तसं उत्तर दिलं जाईल असा इशारा सुद्धा आमदार महेंद्र दळवींनी दिलाय. सोबतच आगामी निवडणुकीत आम्ही महायुतीचा धर्म पाळू असंही त्यांनी सांगितलंय. त्यामुळे रायगडमध्ये आगामी निवडणुकात नेमकं होतं काय हे पाहणं महत्त्वाचं असेल.
त्याच्या मागचे सुद्धा तटकरे साहेब आहेत, एका पक्षाचे प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादीचे खासदार आहेत आणि सुधा घारे हे त्यांचे कार्यकर्ते नेते आहेत तिथले. खरं तर हे शोभनीय नक्की नाही आहे. आपण महायुतीमध्ये मंत्रिपद उपभोगणार आणि खासदार उपभोगणार या सगळ्या गोष्टी असताना पक्षाचा याचा फायदा घेणार महायुतीच्या सरकारचा, आणि मग ज्याच्याशी आमचं वैर आहे त्यांच्याशी युती करणं हे नेहमी संस्कृती तटकरे साहेबांची. पण ते हाणून मारण्याचं काम महेंद्र थोरवे असेल, मी असेल, भरत शेठ किंवा रायगडची जनता निश्चित करेल. महायुतीचा धर्म पाळून पुढे जाणार आहोत. वरिष्ठांच्या आमच्या आदेशाप्रमाणे म्हणजे मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, वरिष्ठ नेतेगण असेल, Mahayuti हा धर्म पाळून पुढे झाला पाहिजे. कारण महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून अनेक विकास कामं आपापल्या मतदारसंघात आम्ही आणतो. पण असे काही महाभाग आहेत की स्वतःच्या फायद्यासाठी ते कोणाशी अलायन्स करणार आणि मग उलट सांगणार चोराच्या उलट्या बोंबा, असं असं आता चालणार नाही आहे.
आणि रायगडमध्ये आम्ही महायुतीचा धर्म पाळू असं जरी शिंदेंची शिवसेना सांगत असली तरी सुनील तटकरेंचं म्हणणं मात्र वेगळंच आहे. रायगडमध्ये शिंदेंच्या शिवसेनेलाच राष्ट्रवादीसोबत युती नकोय असा आरोप तटकरे करतात.
आम्ही बायकॉट करण्याचा प्रश्नच नाही आहे. शिवसेनेने गेले काही दिवस स्वच्छपणाची सातत्याने भूमिका रायगड जिल्ह्यामध्ये मांडलेली आहे की आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर ती युती करायची नाही. ही माहिती आमच्या जिल्हाध्यक्षांनी, आमच्या राष्ट्रीय अध्यक्षांनी दिली आणि आपल्यापैकी सुद्धा अनेक महिन्यांनी ही गेली महिनाभरातली शिवसेनेच्या विद्यमान आमदारांची किंवा विद्यमान मंत्र्यांची जी काही मतं आहेत ती सुद्धा आपण सगळ्यांनी दाखवलेली आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वेट अँड वॉचच्या भूमिकेमध्ये आहे आणि त्याच्यामुळे योग्य वेळेला या संदर्भातला निर्णय होईल.
तर महायुतीतल्या वादाचं हे सगळं प्रकरण केवळ रायगडपुरतं मर्यादित आहे असं नाही, तर त्याचे